Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Mahadev Jankar म्हणतात, शरद पवारांनी माढ्याची जागा मला दिली.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शरद पवारांनी माढा लोकसभेची जागा राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना सोडल्याचं बोललं जात आहे. या बातमीला खुद्द महादेव जानकरांनी देखील होकार दिलाय. शरद पवार यांनी राष्ट्रीय समाज पक्षाला माढा लोकसभा मतदारसंघाची जागा सोडली आहे. अद्याप जागा वाटप झालं नसलं तरी माढ्याची जागा आम्हालाच दिली आहे. या मतदारसंघातून मी अडीच लाख मतांनी निवडून येणार असल्याचा दावा महादेव जानकरांनी केला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी महाविकास आघाडीकडे तीन जागा मागितल्या होत्या. त्यातील शरद पवार यांच्या कोट्यातील एक जागा आम्हाला मिळाली आहे आणि हे लवकरच जाहीर होईल असा दुजोरा देखील जानकरांनी दिला आहे. Solapur महापालिकेनं एक लाखाच्या पुढील मालमत्ता कर असलेल्या थकबाकीदारांची नावं चौका चौकात फलक लावून केली प्रसिद्ध, मात्र वसुलीवर याचा जास्त परिणाम नाही. सोलापुरातील सुनील नगर एमआयडीसी इथं राहणारा आरोपी सुनील अकोले याला Solapur पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं Solapur शहर पोलीस आयुक्त कार्यालयात दोनशे सहा तर पोलीस अधीक्षक कार्यालयात एक हजार पाचशे आठ असे एकूण सतराशे चौदा शस्त्र जमा. जिल्हा निवडणूक प्रशासनाची माहिती. अभिमन्यू जगताप यांची अक्कलकोट तालुका कृषी अधिकारी पदावर पदोन्नतीद्वारे करण्यात आली नियुक्ती. सातारा लोकसभेसाठी नरेंद्र पाटील यांनी भाजपकडे मागितली उमेदवारी, मात्र उमेदवारीसाठी गेल्या तीन दिवसांपासून उदयनराजे दिल्लीत तळ ठोकून.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Vishwanath construction, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आजपासून सलग तीन दिवस सुट्ट्या असल्यानं पर्यटनस्थळी मोठी गर्दी, तर राज्यभरातील टोल नाक्यावर वाहनांच्या मोठ्या रांगा. Maharashtra तील दिग्गज नेते जागा वाटपासाठी वारंवार दिल्ली वाऱ्या करतात, परंतु सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नी आवाज उठवायला त्यांच्याकडे वेळ नाही, अमोल कोल्हे यांची टीका. रशियाची राजधानी मॉस्कोमध्ये झाला मोठा दहशतवादी हल्ला, मृतांची संख्या पोहोचली शेकडोंवर. हल्ल्याची जबाबदारी आयसिसनं स्वीकारली. मुंबईत गोळीबारात मृत्यू झालेल्या अभिषेक घोसाळकरांच्या पत्नी लोकसभा लढवणार, थेट भाजपचा बालेकिल्ला मुंबई उत्तर मतदारसंघातून उमेदवारी. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस कार्यालयाकडे कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी पैसे नाहीत.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
लोकसभा तर ट्रेलर, खरा पिक्चर विधानसभेला. महायुतीला राज्यभरातील सर्व अठ्ठेचाळीस मतदारसंघात फटका बसणार, महादेव जानकरांची प्रतिक्रिया. भर लोकसभा निवडणुकीत ईडी, सीबीआय, I T कडून विरोधी आघाडीतील नेत्यांसह नातेवाईकांच्या घरावर छापेमारी. राज्यात आदिवासी शाळा आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात अडीचशे कोटींचा घोटाळा, आमदार रोहित पवार यांची टीका. तर अमोल मिटकरी म्हणाले, रोहित पवार सहा हजार कोटींचे मालक कसे झाले? लोकसभा निवडणुकीमुळे सीईटीच्या परीक्षेच्या तारखा बदलल्या. नव्या वेळापत्रकानुसार बावीस एप्रिलनंतर सुरू होणार परीक्षा. सीबीएसईनं देशभरातील वीस शाळांची मान्यता काढून घेतली. राज्यातील दोन शाळांचा समावेश.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सांगोला तालुक्यातील कोळे गावात दोन गटात झालेल्या मारहाणीत दोघांचा मृत्यू. अमरावतीची जागा भाजपा लढणार अन रामटेक शिवसेना शिंदे गटाकडे राहणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका नसल्यानं आणि फक्त प्रशासकीय कारभार असल्यामुळे पंधराव्या वित्त आयोगाकडील सुमारे सात हजार कोटी रुपयांचा निधी रखडला. अठराशे कोटी रुपयांचा पुण्यातील लवासा प्रकल्प खरेदी केलेल्या अजय सिंह यांच्या डार्विन कंपनीशी संबंधित कंपन्यांवर ईडीनं टाकले छापे, ऐंशी लाखांची रोकड जप्त.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.